नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत क्रीडा शिक्षकाविनाच क्रीडा दिन. भारत स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे झाली, पण अजूनपर्यंत सरकारी शाळांमध्ये क्रीडा शिक्षक नाही. स्वातंत्र्योत्तर काळात भारतात सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, औद्योगिक, विज्ञान, तंत्रज्ञान व कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रात भारताने यशाचे अनेक शिखरे सर केलेली आहेत. ही शालेय विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य असे क्रीडा शिक्षक मार्गदर्शन मिळाले तर ते देशाला विविध क्रीडा स्पर्धेचे नक्कीच नावलौकिक मिळवून देतील. त्यामुळे महाविद्यालयाप्रमाणे प्रत्येक आश्रमशाळेमध्ये क्रीडा शिक्षकाची नियुक्ती अनिवार्य करणे गरजेचे आहे. एका बाजूला असे म्हटले जाते की आदिवासी विद्यार्थी हा राष्ट्रीय ऑलिम्पिक खेळाडू घडावा, निदान तशी अपेक्षा क्रीडा शिक्षकाकडून केली जाते. पण आज शाळा सुरू होऊन अनेक वर्ष झाली, पण नियमित क्रीडा शिक्षक नसल्याने विद्यार्थी या शिक्षणापासून वंचित आहे. कारण तर धोरणात्मक निर्णय म्हणून आज जिल्हा क्रीडा संचालनालय क्रीडा स्पर्धा सुरू झाल्या आहेत, पण बरेच आदिवासी विद्यार्थी या स्पर्धांपासून वंचित आहेत. याला जबाबदार कोण? या सर्व गोष्टीला कुठेतरी सरकारी धोरण कारणीभूत आहे. पण आदिवासी पालक व आदिवासी संघटना यांनी देखील जाणीवपूर्वक या सर्व गोष्टींवर लक्ष द्यायला हवे. R V twenty two न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.